नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व दौलत साखर कारखाना इथं शनिवारी 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता कारखान्याच्या विस्तारीकरणाचा व मोळी पूजनाचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात पर्यावरणपूरक व अत्याधुनिक 32.4 मेगावॅट कोजन प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ व यावर्षीचा गाळप हंगामसाठी मोळी पूजन कार्यक्रम देखील पार पडणार आहे. या सोहळ्याचा शुभारंभ चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील उपस्थित राहणार आहेत. दक्षिण कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा कोजनरेशन प्रकल्प म्हणून अथर्व दौलत साखर कारखान्यानं आपली नोंद केली आहे. हा प्रकल्प पर्यावरण पूरक आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असून सुमारे 400 कोटी रुपयांची गुंतवणूक या विस्तारीकरणासाठी करण्यात येते. या प्रकल्पामुळे सुमारे 500 स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली आहे. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून अशोकराव जाधव तसंच विमल व मधुकर रामू करडे यांच्या हस्ते काटापूजन होणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी विजयराव मराठे आणि संचालक विजय पाटील यांनी सर्व सभासद व शेतकरी यांनी उपस्थित राहावं असं आवाहन केलं आहे.